हाय, हॅलो, नमस्कार. मी Neha Patil आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर.
किया है, ऐसा किया है, ऐसा किया है. ये देखो नेहा पाटील आणि वो नेहा पाटील ने पारा है. तर हे टाल, तर टाल बनवत एक बघा त्याचं केलं ना हाल तिने. काय कर.
हाय.
काय करते? गोड होते.
आम्ही गणपती बाप्पा आणायला चाललोय.
मी खूप खुश आहे. Neha Patil.
आता हे खूप छान आणि एक घनिष्ठ असं नातं आहे.
आता विमानात उडते शाळा.
बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट.
या ब्लॉगमध्ये आपण बघणार आहोत गणपती बाप्पाचं आगमन कसं झालं आणि गणपती बाप्पाचं मी डेकोरेशन कसं केलं, त्याचबरोबर गणपती बाप्पा येतोय म्हणून घरात किती मजा मस्ती करतायत, हे सर्व आपण या ब्लॉगमध्ये रेकॉर्ड करणार आहोत. त्याचबरोबर गणपती बाप्पाची थोडक्यात माहिती आणि जे काही पाहुणे घरी येतील त्यांचं गणपती बाप्पाचं आणि त्यांचं नातं कसं आहे हे सगळं आपण रेकॉर्ड करणार आहोत. तर प्लीज व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
जरा डेकोरेशनचं काम चालू आहे आणि आमचा जितेंद्र पाटील जरा शाडीला स्क्रू लावत आहे. तर स्क्रू लावताना त्याला दिसत नाही, तरी पण तो आता बघत आहे. आणि नेहा लावणी सम्राज्ञी लावणी Neha Patil काल करत आहे तोंड. तोंड तिने आज काय वाटोला करून आले, त्याच्यामुळे तोंड काला केल्याशिवाय पर्याय नाही त्याच्याकडं. आता आमचा काला बसला आहे पेंटिंगला, पण तो वरती बघणार नाही, त्याला फेमस व्हावाचा नाही आहे. आणि इथून आता यो बेटू मी काला तोंड करून झालेला आहे, आता काला करत आहे. आता बेटू इकडं पिवला तोंड करत आहे. हे आमच्या गणपती बाप्पाची तयारी चालू आहे. ये देखो पिरामिड किया है, ये हमने पिरामिड ऐसा किया है, ऐसा किया है, ऐसा किया है. ये देखो Neha Patil आणि वो Neha Patil ने पारा है. करता करता फिर भी 2 तास बाद भी ये यही कर रहा है. देखो इसका काम यही है. ये देखो, ये देखो, मजा मस्ती में देखो देखो. आणि असा आपण कलर लावायचा युट्यूबाच्या डोक्यावरचा जो असतो ना टिला, तो आपण असा बनवायचा युट्यूबाचा. आणि करत आहे Neha Patil, बघा असं काम चालू आहे तिचं पूर्ण असं. त्याच्यावरती ग्लास, तरी पण आमचं जितेंद्र तिथंच बघा.
हे बघा, हे अशा प्रकारे केले आहे आम्ही इटुबाचा मुकुट तिला. हे बघा, हे असे लावून माझी ग्लूगन घेतले, पण पैसा नाही देणार. आणि बाई तिथे
भाईच्याने झालेलं नाही आणि आता मम्मी बसलेली आहे कामाला.
ब्लॉग बनवते. गणपती बाप्पा मोरया.
इथे डेकोरेशन चालूच राहणार आहे, तोपर्यंत आपण गणपती बाप्पाबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आपल्याला माहीतच असेल की पेण हे गणपतीचे माहेरघर आहे. तसेच गणपती उत्सव हा भारतातील लोकप्रिय सण आहे. गणपती बाप्पाचे एकंदरीत 3 अवतार मानण्यात आलेले आहेत. तिन्ही अवतारांचे जन्मदिवस वेगवेगळे आहेत. पहिला वैशाख पौर्णिमा पुष्टिपती विनायक जयंती दिवस. या दिवशी गणपती बाप्पा राक्षसांचा विनाश करण्यासाठी धर्तीवर अवतरले होते. या दिवशी पिठाचा गणपती करून त्याची पूजा केली जाते. दुसरा म्हणजे आपल्या सर्वांनाच माहीत असलेला भाद्रपद शुक्ल चतुर्थीचा पार्थिव गणेश जन्मदिन. या दिवशी मातीच्या गणपतीचे पूजन केले जाते आणि गणपती बाप्पाला उकडीचे मोदक वाढले जाते. तिसरा अवतार म्हणजे माघ शुद्ध चतुर्थीचा दिवस, म्हणजेच आपली माघी गणेश जयंती. या दिवशी गणपती बाप्पाने कश्यप ऋषींच्या पोटी विनायक या नावाने जन्म घेतला होता व नरांतक या नावाच्या राक्षसाचा विनाश केला होता. या दिवशी बाप्पाला तिळांच्या लाडूंचे नैवेद्य दाखवले जाते. तुम्हाला माहीत आहे का गणपती बाप्पाच्या कार्याला तुळस का वापरली जात नाही? नसेल माहीत तर मी सांगते. गणपती बाप्पा तपस्या करत बसले होते तेव्हा तुळशीची नजर त्यांच्यावर पडते. त्यांचा तो तेज पाहून तुळशी त्यांना लग्नासाठी विचारते, पण गणपती बाप्पा मी ब्रह्मचारी आहे असं कारण देऊन त्यांना लग्नासाठी नकार देतात. नकार दिल्यामुळे तुळशीला खूप राग येतो आणि ती गणपती बाप्पाला तुझे ब्रह्मचर्य तुटून तुझे 2 लग्न होतील असा श्राप देते. त्यावेळी गणपती बाप्पाने रागा रागा तुळशीला श्राप दिला की माझं लग्न तर रिद्धी-सिद्धीसोबत होईल, पण तुझं लग्न एका राक्षसासोबत होईल. तेव्हा तुळशीला तिची चुकी समजते व ती बाप्पाची माफी मागते. तेव्हा गणपती बाप्पा म्हणतो की तुझ्या श्रापामुळे माझं ब्रह्मचर्य तुटेल व माझं लग्न रिद्धी-सिद्धीसोबत होईल, पण तुझं लग्न एका राक्षसासोबत होईल. पण शेवटी तू भगवान विष्णूची प्रिया होशील व त्यांच्या प्रत्येक कार्यात तुला विशेष स्थान मिळेल, पण माझ्या कोणत्याही कार्यात तुला कोणतंही स्थान मिळणार नाही. तेव्हापासून तुळशीची पूजा ही गणपतीच्या कार्यात केली जात नाही. इथे बाप्पासाठी मंडपाची तयारी चालू आहे.
आम्ही आत्ताच मार्केटमधून आलो. Neha Patil पिशव्या घेऊन आली, दमली. आणि आम्ही सगळं सामान घेऊन आलेलो आहे. आणि आमचा फायनली हा मखर रेडी झालेला आहे. आता आम्ही सगळा व्यवस्थित केला आहे.
छोट्या छोट्या ढोलक्या बनवलेल्या आहेत. हे तबले आहेत, ही तुळस आहे आणि हा माऊलींचा सेट तयार आहे. गणपती बाप्पा मोरया. आता आम्ही संगीत खुर्चीसाठी आणि छोट्या मुलांसाठी गिफ्ट आणलेले आहेत. आमचा भाई बघा तिथे जागा तीच आहे त्याची, तिथेच आहे अजून. आणि इकडे बघा सगळे गिफ्ट पॅक केलेले आहेत आम्ही, असे सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेत. आणि आमची लावणी सम्राज्ञी बघा आराम करते, थकले ते काम करून करून. आम्ही गणपतीच्या पाटाची तयारी करत आहोत.
हा
शेवटला आलेले आहे चंदन आयरे आणि त्याची चिल्लर कंपनी बघा, बघा सगळे कंपनी.
हा हा. आणि हे सगळं डेकोरेशन मीच केलेलं आहे.
चंदन हाय कर,
हाय.
एंडला आलाय.
आम्ही गणपती बाप्पा आणायला जातोय.
तर इकडे आपण मजा मस्ती करत करत पोचलोय कारखान्यात आपल्या गंपूला घ्यायला. या कारखान्यात खूप छान छान गणपती आहेत, तुम्हाला हवे तसे मिळतील. खूप छान, मला आवडला माझा सुद्धा गणपती खूप छान आहे. थोडा वेळ थांबा, पुढे जाऊन आपलाही गणपती आपल्याला पाहायला मिळेल. या.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
फायनली आमचा Gampu आलेला आहे घरी आणि आणायला बघा किती माणसं आलेले आहेत. मनाली सुद्धा आलेली आहे. हे फक्त लास्टला आलेले आहेत, काही काम केलेलं नाहीये.
सगळ्यात महत्वाचं काम मीच केलाय.
Gampu आणायचा. तर इथपर्यंत आमची गणपतीची तयारी झालेली आहे बघा. छंद आलेली आहे आमच्या इथं. आणि हे सगळे हा आमचा शाद्य आहे बघ, शाद्य आहे कर,
काय
साध्य आहे आमचा.
साध्य
आणि बघा आमचा आलाय छोटा पॅकेट. काम नाही केलं म्हणून पाणी भरायला लावला मी आज त्याला. तर पाणी भरायला हे मनाली दिदी पण आलेली आहे, लाजली.
मेहंदी दाखव.
मी मेहंदी काढले सगळे बघा बघा गणपतीच्या आगमनाची तयारी बघा, मेहंदी काढले बघा, मेहंदी बघा, मेहंदी बघा,
एक मेहंदी दाखव, मेहंदी दाखव.
बघा मेहंदी बघा आमची.
तर इकडे आमचे गुलाबजाम होत आहेत, काकी बनवत आहेत. आणि आलेली आहे सिद्धी.
Good morning, good morning. लागला
हे सगळे पारोशे आहेत. साधना आंघोळ केली ना? हा. आणि इकडे आमच्याकडे करंजी बनते आणि पुऱ्या. व्हिडिओ करते मी. आणि आमची आई काय करते?
हे लाट पाडतो
गोड होते. काय आज गणपतीचा पहिला दिवस आहे आणि मी ठरवलंय की आपण सगळ्यांना विचारूयात की गणपती बाप्पाचं आणि त्यांचं नातं कसं आहे. सगळ्यांना विचारायचं, जे जे पाहुणे घरी येतील त्यांना आपण विचारायचं आणि ते सगळे मग शूट करणार आहे. Okay done. आणि हे ताट सजवलंय मी, त्यासोबतच सर्व अभिषेकाची तयारी करून ठेवली आहे. फक्त आता वाट बघतोय आपल्या भटजींची. लवकर या. तुम्हाला माहित आहे का मी खूप खुश आहे. या आमच्या काकी आहेत आणि त्या मोदक बनवतायत गंपूसाठी.
मोदक कुठे वरती बघत नाहीत कारण ते मनालीची मम्मी आहे.
त्या लाजतायत
मनाली पण काल बघत नव्हती, पण कशी घेतली मी व्हिडिओ.
आणि मम्मी कापते भाजी.
मग ब्लॉग पडेल तेव्हा बघ.
फायनली आपण बघणार आहोत गणपती बाप्पा. गणपती बाप्पा कसा आहे ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कशी वाटली मूर्त? मला तर खूप आवडली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा कमेंट करून. गणपती बाप्पा मोरया, Gampu मोरया. तर आपण सुरुवात करतोय सरांपासून. तर तुम्ही सांगा तुमचं आणि गणपती बाप्पाचं नातं कसं आहे?
माझं आणि गणपती बाप्पाचं नातं म्हणजे आमचे आराध्य दैवत, म्हणजे कुठच्याही गोष्टीची, कुठच्याही कामाची पूजा करताना आम्ही पहिले गणपती बाप्पाचीच पूजा करतो आणि त्यांच्या आशीर्वादाशिवाय आम्ही कुठेच जात नाही. आणि जे काही मला जे काही दिलंय ते सगळे माझ्या बाप्पानेच दिलेलं आहे.
Thank you. मी ना आता रेडी झालोय.
म्हणजे अशी
साडी घातली. आमच्या मम्मीने पण साडी घातली.
वहिनी आणलाच तांबे, तिथं तांबे ठेवा. चला आरतीला सुरुवात.
गंपूच्या पहिल्या आरतीची तयारी चालू आहे. तोपर्यंत आपण अष्टविनायकांची नावे व स्थळं जाणून घेऊयात. यामध्ये पहिला आहे मोरेश्वर, मोरगाव, त्यानंतर विघ्नेश्वर, ओझर, चिंतामणी, थेऊर, गिरिजात्मक, लेण्याद्री, महागणपती, रांजणगाव, सिद्धिविनायक, सिद्धटेक, बल्लाळेश्वर, पाळी आणि विनायक महड. हे दोन गणपती तर आपल्या रायगडमध्येच आहेत. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आमची बाराची आरती झालेली आहे.
नका बघू.
आणि याचा अवतार पण तुम्ही बघू शकता. तर आमची दुपारची झोप झालेली आहे आणि माझ्या मैत्रिणी आल्यात.
तर बेटूच्या मैत्रिणी आलेल्या आहेत गणपती बाप्पाच्या दर्शनाला. बघा पेणमध्ये सगळ्यात हुशार पोरीची नाव सांगा.
सिद्धी,
भूमिका, सिद्धी, विधी, साक्षी,
विशाखा, Neha Patil.
Gampu.
तर या पोरी मला त्रास देऊन चाललेत आता. बाय. आणि हे आता रांगोळी काढते. आमच्याकडे पालखी येते संध्याकाळी गणपती बाप्पाची.
मूषक वाहन तुला शोभते, साऱ्यांचा आवडता तू.
आमची मम्मी डान्स करून करून थकली आहे.
दमलेलं आहे, सगळे मंडळी दमली आता.
आणि हे बघा प्रमुख पाहुणे, ओ my God. हे आहे सुदेश दादा आणि प्रकाश दादा, यांच्यासोबत आपण नंतर बोलू, पण आता आपण विचारणार आहोत कांचन दीदीला की तिचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे.
हॅलो फ्रेंड्स, मी कांचन पाटील. मी आज नेहाकडे माघी गणेशोत्सवानिमित्त दर्शन करायला आली आहे. तर गणपतीचरणी एकच प्रार्थना करते, नेहाला आणि सगळ्यांना खूप छान सक्सेस दे हीच मी विनंती करते. Thank you.
तर आता रात्रीचा 1 वाजलाय आणि आम्ही कार्यक्रमासाठी गेलो होतो म्हणून शूट करता नाही आलं, पण आता आपल्यासोबत आहे चंदन दादा. तर तो आपल्याला सांगणार आहे की त्याचं आणि गणपती बाप्पाचं नातं कसं आहे.
माझं आणि गणपती बाप्पाचं नातं हे खूप छान आणि एक घनिष्ठ असं नातं आहे.
घनिष्ठ.
घनिष्ठ नातं आहे. अरे पाठ केलेलं वाटतं हे.
तर घनिष्ठ नातं आहे. पुढे
आता काय झालं, झालं, लिंक तोडलीच माझी.
नाही, परत आपण शूट करतोय, बोल. तर आपण पुन्हा विचारणार आहोत दादाला.
नको काय विचारू.
नको काय विचारू.
तरी असं स्पेशल नातं आहे. गणपती आले की आम्ही सगळे जुगार घ्यायला बसतो आणि रोज जात नाही.
आणि रोज हरतो.
2 वर्ष हारलो, आता तिसऱ्या वर्षी बघूया काय आता.
50,000. म्हणजे कमीत कमी आकडा किती असतो हरायचा?
जातात 1-1.5 लाख रुपये जातात.
जातात 1-1.5 लाख रुपये जातात.
Good morning. तर आपला आज दुसरा दिवस आहे आणि बाप्पाचं दर्शन घेऊयात आणि परत एकदा ब्लॉगला सुरुवात करूयात.
गणपती बाप्पा मोरया. तर Gampu जे कोणी व्लॉग बघतायत त्यांना आणि त्यांच्या पूर्ण परिवाराला सुखी ठेव, सुख समाधान दे आणि भरभराटी दे.
तर बाप्पाचं दर्शन झालंय आणि आपण आजची सुरुवात करतोय अक्षय जिजूंपासून. तर त्यांना विचारूया की त्यांचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे.
हॅलो. तर माझं आणि बाप्पाचं नातं असं आहे की बाप्पांमुळे मला असं वाटतं की सगळी फॅमिली वगैरे एकत्र येते. आता पण आम्ही भेटूच्या इथे येतो, खूप कमी वेळा येतो, पण बाप्पामुळे आम्हाला यायला जमलं, त्यामुळे आमची भेट झाली. मग असं वाटतं की बाप्पामुळे आपली फॅमिली वगैरे एकत्र भेटायला मदत होते आणि ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे असं मला वाटतं. त्यामुळे बाप्पाचा सण आहे तो सर्वात महत्वाचा आहे.
जिजूंनी तर सांगितलंय की त्यांना कसं वाटतं, सगळे एकत्र येतात आणि खूप सारे एन्जॉय करतात. पण आता आपण एका खास व्यक्तीला भेटणार आहोत, म्हणजे ती जिजूंची खास आहे आणि माझी दीदी वगैरे आहे. तर तिचा हा एक्सपिरियन्स पहिल्यांदा आहे बाप्पासोबत. तर तिला विचारूया तिचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे, तिच्या फिलिंग्स काय आहेत.
नमस्कार. तर मला हे म्हणायचं की बाप्पा आल्यानंतर खूप आनंदी आणि प्रसन्न वातावरण होतं. ऍक्च्युली 25 वर्ष जेव्हा मी माझ्या माहेरी होते, माझ्याकडे कधीच बाप्पा आला नव्हता. त्याच म्हणजे गेल्या वर्षी माझं लग्न झालं आणि मी फर्स्ट टाइम बाप्पा घरी आल्यावर कसं वाटतं हे अनुभवलं. खूप मस्त वाटलं, वेगळा एक्सपिरियन्स होता. आत्ता मी काल आले इथे आणि इथे आल्यानंतर पण मला खूप भारी वाटतं. सर्वजण एकत्र आलोय, मजा चालू आहे, मस्ती चालू आहे, सगळे कुटुंब एकत्र आल्यासारखं वाटतं. त्यामुळे खूप भारी एक्सपिरियन्स आहे. Thank you.
तर जिजूंचं आणि दीदीचं मत तुम्ही ऐकलं असेल बाप्पाबद्दल. आता ते चाललेत तर त्यांना आपण बाय बोलूया. बाय. इप्सी दीदी आणि जिजू गेले त्यांच्या घरी. तर आपण दादाचा घेऊया, सुदेश दादाचा, कारण तो आता ना गोरा गोरा दिसतोय ना, तर मग छान दिसेल व्हिडिओ. तर त्याला आपण विचारूयात आता की त्याचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे.
तर हा आहे सुदेश दादा आणि त्याला आपण विचारूया त्याचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे किंवा बाप्पाबद्दल तो काय फिलिंग्स आहेत त्याच्या मनात.
तर सर्वप्रथम गणपती बाप्पा मोरया. आणि बाप्पाचे आणि माझ्या फिलिंग्स किंवा बाप्पाबद्दलचे जे भावना आहेत ते बोलायचं झालं तर खूप असं पॉझिटिव्ह एनर्जी असते जेव्हा बाप्पा आपल्या घरी येतात आणि आता पण तसंच वाटतंय. तर खूप जरा प्रसन्न वातावरण असतं आणि खूप सारखं असं बोलण्यासारखं आहे, पण ते आता सांगता येत नाही, कारण की बाप्पा समोर असले का आपले शब्द अनावर असतात. त्यामुळे तत्पूर्वी एवढंच की गणपती बाप्पा मोरया.
हा आहे माझा कॉलेज फ्रेंड गण्या. तर त्याला विचारूयात आपण त्याचं आणि गणपती बाप्पाचं नातं कसं आहे.
आज मी नेहाकडे आलाय. आमच्या घरी गणपती बसत नाही, पण नेहाच्या घरी गणपती बसलाय. पण आज मला बापाला बघून असं वाटतं की बाप्पा खूप छान आहेत.
काय कोटी पप्पा देवा सावधान सावधान मोरया मोरया विमानशाले तुझी पट्ट्या बटाळे आदे माझे पोटायला कोटी मोरे शिवा शुकार कोटी पारंती विवंती कर कर गणपती विद्याश्वरा शापा आदेशवास बुद्धिमध्ये हाराश मोरे शिवा तत्पत विमानत उद्देशाला आकाशात
मी बालशाळे. अगं बाई,
साला उडते आकाशात.
विमानत उद्देशाला आकाशात
पुढं
विमानत उद्देशाला आकाशात.
आई माझी मानान ग.
एवढाच येते आम्हाला.
तर आता माझ्यासोबत आहे शेजुका, तिचं नाव आहे अनुष्का, पण आम्ही तिला शेजुका म्हणतो. तर ती आपल्याला सांगणार आहे की तिचं आणि पप्पाचं नातं कसं.
तर माझं आणि बाप्पाचं नातं खूप प्रेमाचं आणि खूप छान आहे. मी बाप्पाची खूप श्रद्धा आणि हे प्रार्थना करते. मला जे हवं ते तो सगळंच देतो असं मला वाटतं आणि मी काही त्याच्याकडे मनापासून मागितल्यावर तो माझी प्रार्थना पूर्ण करतो.
बोल, मी लॉलीपॉप
लॉलीपॉप खाते.
तुम्हाला पाहिजे?
तुम्हाला पाहिजे?
नाही देणार.
नाही नाही.
काय बोलतोय आता?
तर हे चाललेत आम्हाला टाकून घरी.
जायला तर पाहिजेच ना, कामधंद्याची माणसं सगळे.
उद्या जा. अगं बाई, कामधंद्याची माणसं बोलते.
मग काय, घरात बसून कोण देणार आहे?
मग काय,
कामाला तू गेलंच पाहिजे म्हणून जातोय.
मग काय उद्या जायचं कामाला? अजून आहे.
नाही ना, मग म्हणतील घरीच बस.
सगळे चाललेत घरी. खूप भाव खातात सगळे गणपती असल्यावर आमच्याकडे.
चल.
बाय गाडे, बाय बाय चिनू, बाय
ए मामाला बायका विसरलं वाटतं.
बाय बाय. हे इकडे गेले आणि हे इकडे आले, हे बघा.
बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार, गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खरी, आता जोड करून जाईल. सेलिब्रिटी तू, मी तुझा पीए बनून जाईल.
तर आज आहे दिवस तिसरा आणि आपल्याकडे कोण आलंय? कोण आलंय? मम्मी आणि ती आपल्याला सांगणार आहे आज की तिचं आणि बाप्पाचं नातं कसं आहे.
हॅलो. खरं तर हा माझ्यासाठी खूप असा आश्चर्य धक्का बसतो ना तसा मला क्षण आहे.
सांग.
मला माहितीच नव्हतं हिच्याकडे 2.5 दिवसाचा गणपती आहे. पण ते म्हणतात ना, गणपतीचं दर्शन घ्यायचं असेल ते कसं पण मिळतं, तसंच माझं झालं. मी अचानक तिला भेटायला आलेले आणि घरी बघितलं तर गणपती बाप्पा, खूप मस्त वाटतंय. आता पुढच्या वर्षी नक्की येईल गणपतीला. <laughs> अजून काय, सेलिब्रिटींच्या घरी यायला खूप बरं वाटलंय. लहानपणापासून बघत आले Neha Patil हिला मी लहानपणापासून बघत आले.
हा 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 हा.
हे तिचं सगळं बघून अजून मजा वाटते. अशीच प्रगती तुझी होत राहूया आणि हेच बाप्पाला सांगणं आहे की अशीच खूप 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 मोठी होते Neha Patil. Bye.
Thank you. तर मम्मीला मी लगेचच सोडून आले, मम्मीला बाहेर जायचं होतं, पण आज मी काहीच शूट नाही केलं का माझी इच्छाच नाहीये. बाप्पा जाणार आहे बाप्पाच्या घरी, काय करायचं. ठीक आहे, तरी पण थोडं थोडं करूयात.
आमचा आता बघा कसली सुंदर रांगोळी चालू आहे आणि बघा थकलेले आहे ते. आणि बघा सगळे थकले, सगळ्यांचे पैसे सगळ्यांना रात्रीला पैसे आले.
तर आता बाप्पाची शेवटची आरती आहे
पुढच्या वर्षी.
सहस्रारा शिवचंद्र मौली फणींद्र माता मुकुटी फलामी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ शंभो मज कोण तारी.
आणि हा आहे तो शेवटचा क्षण. बाप्पा निघालाय आपल्या घरी. Gampu चालला.
हा ठेवायचा.
Gampu गेला गंपूच्या घरी. मला आठवण येते खूप, पण ठीक आहे, it's okay. पुढच्या वर्षी लवकरच येईल. तर आपल्या व्लॉगची कन्सेप्टच ही होती की आपण सर्वांना विचारणार आहोत की त्यांचं आणि गंपूचं नातं कसं आहे. तर तुम्ही सगळ्यांची काय बाईट बघितलंच असेल की प्रत्येकजण गंपूला कसं बघतो किंवा त्यांचं रिलेशन कसं आहे गंपूसोबत. तर मला वाटतं या व्लॉगच्या शेवटी शेवटी मी सुद्धा माझं आणि गंपूचं नातं तुमच्यासोबत शेअर करावं, कारण माझं आणि गंपूचं नातं खूप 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 वेगळं आहे. कारण तो माझा फ्रेंडसुद्धा आहे, माझा भावसुद्धा आहे, सगळंच म्हणू शकते मी त्याला. म्हणजे मी जेव्हा आनंदात असते तेव्हासुद्धा मी गंपूसोबत बोलते, आणि मी जेव्हा दुःखात असते, काही प्रॉब्लेममध्ये असते, तेव्हा पण मी गंपूसोबत बोलते.
तर गंपूचं आणि माझं नातं खूप वेगळं आहे. तो मला दरवेळी मोटिवेट करत असतो, सगळ्या प्रॉब्लेममधून काढत असतो. मी फक्त त्याच्याकडे बघते आणि माझ्या सगळ्या प्रॉब्लेम विसरून जाते की <laughs> Gampu is everything for me. आणि हे नातं असावं, गंपूसोबत असं नाही म्हणत आहे, तुम्ही ज्याला मानत असेल त्याच्यासोबत असावं. Gampu म्हणा, कुठली देवी म्हणा, तुमचं कुलदैवत म्हणा, कारण माणसापेक्षा देव कोणताही मोबदला न घेता तुम्हाला प्रत्येक क्षणात मदत करत असतो, प्रत्येक प्रॉब्लेममध्ये मदत करत असतो, सुखदुःखात सोबत असतो. तुम्ही मानता नाही मानता हे तुमच्यावर आहे, पण माझं शेअर करायचं तर Gampu सगळंच आहे माझ्यासाठी. आणि हां, अजूनसुद्धा चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लवकर लवकर जा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जर या ब्लॉगमध्ये काही चूकमूक झाली असेल तर छोटी मुलगी समजून माफ करून टाका, कारण पुढे सुद्धा मी ब्लॉग करणार आहे. सो हळूहळू इम्प्रूव्ह होत जातील आणि छान छान ब्लॉग तुमच्यासमोर येत राहतील. Thanks for watching. Love you all.